नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मी मनोज चिंतामण गायकवाड बोलतोय. टिंगरीचं रेशन दुकान, टिंगरी आईच्या नावानं दुकान आहे रेशन दुकान. एकोणीसशे चौऱ्याण्णव पण सुशीलाबाई चिंतामण गायकवाड त्यांच्या नावानं दुकान आहे. पण गावातले लोक एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते त्रास देत आहेत डायरेक्ट, आणि ते मागता खंडणी मागता डायरेक्ट. ते आमच्याकडे पैसे मागता, पैसे न दिल्यामुळे ते विनाकारण त्रास देत आहेत. आमच्या आईची तब्येत एकदम हे झाली आहे, खराब झाली आहे. आईला काही होऊ शकतं. या लोकांना पूर्ण तुम्ही तेवढं चौकशी पूर्ण करा वाटलं. सांगतो नावं, राजेंद्र धर्मा जाधव, शांताराम बाबुराव आयरे, दत्तू पितामर आयले, कैलास लक्ष्मण पवार. खंडणी मागतात ते, त्याच्या विनाकारण त्रास देत आहेत आणि राजकारण करतायत ते पूर्ण.
रेशन व्यवस्थित
रेशन व्यवस्थित वाटप होते, सगळं काही व्यवस्थित होतं.
आज तुम्ही इथं त्याच्यासाठी आले?
आम्ही आम्हाला न्याय मागासाठी आलोय. गाव पूर्ण उपस्थित आहे, पूर्ण गावाचे लोक आहेत. जे जे लोकांना रेशन भेटते ते सगळे आले. ते खोटं सांगितलंय त्यांनी. तीस ऑगस्टची जी चौकशी झाली आहे ती एकदम खोटी होती, त्याच्यामुळे आम्ही सगळे लोक आलो आहेत आमच्याकडनं न्याय मागायला.
नाव काय?
सुरेखा विलास माने.
आणि त्या दिवशी तुम्ही होते ना बाईक द्यायला, तुम्ही म्हटले की आम्हाला रेशन वगैरे भेटत नाही, ते खरं काय खोटं काय?
खोटं
खोटं आहे का बरं? असं खोटं का बरं बोलले त्या दिवशी?
काय राजकारण चालू आहे त्यांचं.
असं आहे का? म्हणजे मग आता हे रेशन व्यवस्थित भेटतं तुम्हाला?
हो.
कोण करतोय?
गावातले लोक.
मोठा बोल. काय नाव तुमचं ते?
हा, रमेश सुप्रदाय तोंडे. आमचं रेशन आहे, आम्हाला व्यवस्थित भेटून राहिलं. हा, टिंगरी.
बोला.
हा, काही टेन्शन नाही आम्हाला, सगळं रेशन वगैरे व्यवस्थित हो, व्यवस्थित वाटू राहिले.
रेशन व्यवस्थित वाटतं का हे? भेटत का तुम्हाला खरं?
हा.
खरंच भेटत?
हा, धान्य ते.
तुम्ही भेटत होतं तर तुम्ही खोटं का बोलता?
अं, नाही, मी नाही खोटं बोलणं. आमना ते त्या काही चुकी ना कथा बी सांगत, मग तसे बोलाय जास्त माणूस.
मदन सर टिंगरी या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो की माननीय तहसीलदार कार्यालयात आज रोजी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहेत. टिंगरी या ठिकाणी सुशीलाबाई चिंतामण गायकवाड यांचं स्वस्त धान्य दुकान आहे. हे दुकान एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून चालू आहे. सदर महिला ही परित्यक्त आहे, तिचा पती वारला आहे. शासन नियमाप्रमाणे महिलांना प्राधान्य दिलेलं आहे आणि ही महिला अतिशय सज्जन आहे. सर्व गावाला नियमाप्रमाणे रेशन वाटप चालते, परंतु गावातील काही गावगुंड त्यांच्या मुलांना त्रास व्हावा आता नुकतीच ग्रामपंचायतीची निवड आलेली आहे आणि या हेतूने आपल्या बाजूने सर्वसामान्य मतदार यावा या हेतूने राजेंद्र धर्मा जाधव हा व्यक्ती ह्या लोकांना खोटं नाटं सांगून त्या दिवशी म्हणजे दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी टिंगरी येथे नायब तहसीलदार ठाकरे साहेब आले होते आणि त्यांच्यासमोर चौकशी ज्यावेळी झाली तर अक्षरशः लोकांना खोटं बोलायला त्यांनी भाग पाडलं. ही गोष्ट अतिशय गंभीर आहे की एखाद्या दुकानात जर वाटप व्यवस्थित चालू असेल, विशेष गोष्ट म्हणजे सत्तर टक्के लोक गावात सांगत होते की दवंडी दिली जाते, रेशन वेळेप्रमाणे वाटलं जातं, रेशनमध्ये कोणताही गोंधळ नाही, कोणताही भ्रष्टाचार नाही, तरी अधिकाऱ्यांना सुद्धा दबाव दिला जातो की आम्ही आंदोलन करू, उपोषण करू, मंत्र्यापर्यंत जाऊ. या ठिकाणी मी नमूद करतो, लोकशाही राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे. एका अबला स्त्रीवर जर त्रास झाला, अधिकाऱ्यांनी या गोष्टीची शहानिशा करावी की या ठिकाणी जे लोक बाईट देत होते तिथे टिंगरीला तीस तारखेला तीच मंडळी इथे आली आणि त्यांनी कथन केलं तहसील कार्यालयासमोर की आम्हाला कोणत्याही प्रकारे रेशनमध्ये भ्रष्टाचार नाही, सर्व प्रकारे रेशन व्यवस्थित मिळतं. हा राजेंद्र यादव काय करतोय की गावामध्ये अशांतता पसरवतोय, त्याच्या मदतीला शांताराम मावरा हा एक अशिक्षित माणूस आहे, हे कोणत्याही पदावर नाही, ते ग्रामपंचायत सदस्य नाही, परंतु सरपंच आणि पोलीस पाटील यांचा अधिकार ते वापरतात. हे सुद्धा माननीय प्रांत साहेब, तहसीलदार साहेब यांनी त्यांना विचारायला पाहिजे. अधिकाऱ्यांसमोर ते खोटं बोलतात की आम्ही सरपंच आहोत, आम्ही पोलीस पाटील आहोत. वास्तविक ते कोणत्याही पदावर नाही. गावच्या पोलीस पाटीलचं म्हणणं आहे सर्व गावाला रेशन नियमाप्रमाणे मिळत आहे. हे जर सत्य आहे तर अधिकाऱ्यांनी जी चौकशी आहे ती नियमाप्रमाणे करावी. मंत्री महोदयांना देखील मी सांगितलं की आपल्या परिसरामध्ये जर लोकांवर अन्याय होत असेल आणि खोटं नाटक जर कोणी करत असेल तर याची दखल त्यांनी सुद्धा घेतली पाहिजे. ही त्यांची जबाबदारी आहे, निव्वळ प्रशासनाची नाही. कोणत्याही मंत्र्याने कोणत्याही अधिकाऱ्याला दबाव आणू नये किंवा फोन करू नये. आणि वास्तविक अधिकारी हा स्वतः प्रशासनाचा माणूस आहे, यांनी मंत्र्याला कशासाठी दबायचा, यांनी स्वतः निर्णय घ्यायचा आहे. कायदा महत्त्वाचा आहे. भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याला प्राधान्य दिलं आहे. तुम्ही कायद्याने जा, नियमाने जा. जर दुकानदार दोषी असेल तर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे, मी या मताचा आहे. पण दुकानदाराची कोणतीही चूक नाही, त्याच्या कुटुंबाला वेठीशी धरताय आणि या अल्पसंख्याक लोकांना गावात त्रास देण्यासाठी यापूर्वी देखील राजेंद्र धर्मा जाधव याने हेडमास्टरला त्रास दिला आहे, मनोज देशपांडे याला त्रास दिला आहे, नारायण नामदेव याला त्रास दिला आहे. अनेक लोकांच्या जीवनाशी हा माणूस खेळतोय आणि म्हणून याची दखल माननीय तहसीलदार साहेब यांनी घ्यावी आणि दुकानदाराला योग्य त्या न्याय द्यावा. सदर तक्रार खोटी आहे असं निवेदन आज रोजी पन्नास लोकांच्या सह्याने या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आमची भावना प्रामाणिक आहे, दुकानदाराचं आमचं कोणतंही नातं नाही. मी समाजसेवक म्हणून एक मी कीर्तन प्रवचन करतो, आम्ही सत्य बोलतोय. तरी या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो की सुशीलाबाई चिंतामण गायकवाड यांच्या जीवितात जर काही धोका झाला, कारण त्यांच्या सुना मुलं माझ्याकडे आले होते, ते सांगत होते की या लोकांनी आम्हाला एवढं परेशान केलं, आमच्या कुटुंबाला वैतागून टाकलं, हे दमबाजी करतात आणि त्यामुळे काही विपरीत जर घडलं ते वरील लोक जबाबदार राहतील असं या ठिकाणी मी नमूद करू इच्छितो.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.